मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोलकाता, बदलापूर नंतर आता कोल्हापुरातही रानटी कृत्य, दहा वर्षीय चिमुरडीची अत्याचार करून हत्या. कोल्हापुरातील शिये गावातील रामनगर परिसरामध्ये ही धक्कादायक घटना उघडकीस आली. दरम्यान कोल्हापूर पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतलाय. बदलापूर येथील शाळेतील लहान वयातील मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करून आंदोलन करणं हे लोकशाहीमध्ये गुन्हा ठरतो का? आरोपी नराधमाला फाशीची मागणी करणाऱ्या आंदोलकांवर लाठी हल्ले करणे हे लोकशाहीच्या हत्या करण्यासारखाच प्रकार म्हणावा लागेल. महाराष्ट्रात ना महिला सुरक्षित ना मुली सुरक्षित आहे. दररोज महिला व मुलीवरील लैंगिक अत्याचार हा वाढत चाललाय. सरकारने नुसती समिती नेमून न्याय मिळणार का? महाराष्ट्रातील महिला व मुलींवर वारंवार होणारे अत्याचार होऊ नयेत याकडे सरकारने गांभीर्यानं निर्णय घेणं गरजेचं आहे. नाहीतर आपला महाराष्ट्र श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या छत्रछायेखाली वाढलेला सुसंस्कारित असलेला महाराष्ट्र हा बिहार होतो की काय असा प्रश्न नागरिकांना उपस्थित होतोय.